नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो कापूस पिकामध्ये फवारणी या स्टेजमध्ये आपल्याला करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला एक जबरदस्त कॉम्बिनेशन आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न होत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, कापूस पिकामध्ये आपल्याला आता या काळामध्ये पांढऱ्या माशीचा जास्तीत जास्त अटॅक आपल्याला बघायला मिळतो. त्यामध्ये पांढऱ्या माशीचे अंडे, पिल्ले आणि उडणारी जी पांढरी माशी आहे तर ती, तर मित्रांनो जे अंडे आणि पिल्ले आहे तर ते सगळ्यात जास्त आपल्या पा जे कापूस पिकामध्ये पांढरी माशी घातक असते, जी की आपल्या कापूस पिकामध्ये जास्त हानिकारक असते. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पांढऱ्या माशीला त्याचबरोबर थ्रिप्स आणि तुडतुडे जर असेल तर त्याला सुद्धा नियंत्रण करणे गरजेचे आहे. तर मग मित्रांनो यासाठी आपल्याला जे एस एल आर पाचशे पंचवीस आहे तर ते आपल्याला फवारणीसाठी घ्यायचं आहे, जेणेकरून थ्रिप्स, तुडतुडा, पांढरी माशी, पांढरी माशीचे अंडे, पिल्ले याला नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो एस एल आर पाचशे पंचवीस जे आहे तर ते आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. कारण मित्रांनो याचा याच्यामध्ये जो घटक आहे तर तो आपल्याला डायफेन्थ्रॉन प्लस पायरीप्रोक्झिपेन हा घटक आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला येतं बुरशीनाशक. तर बुरशीनाशकामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ ही होऊ नये, आपल्या कापूस पिकाचे जे पानं आहे तर ते खराब होऊ नये यासाठी मित्रांनो आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक घेणे गरजेचे आहे. तर त्यामध्ये आपण जे कस्टोडिया बुरशीनाशक आहे मित्रांनो, ॲजेक्स्ट्रॉबिन त्याचबरोबर ट्युबिकोनाझॉल प्लसमध्ये हा कॉम्बिनेशन घटक येतो. तर मित्रांनो हे आपण कस्टोडिया बुरशीनाशक घेऊ शकता. तर हे आपल्याला एक एम एल प्रति लिटरसाठी म्हणजेच आपल्याला पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन त्या ठिकाणी फवारणी करणे गरजेचे आहे. त्याबरोबर मित्रांनो आता कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त पाते लागलेले आहे, मग यामध्ये आपल्याला बोंडअळीचं नियंत्रण त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ ते अळीमुळे सुद्धा होत असते, मग हिला सुद्धा नियंत्रण करणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. मग मित्रांनो यासाठी आपण इमामेक्टिन बेन्झॉइट हे कीटकनाशक त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो इमामेक्टिन हे आपल्याला दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. किंवा मित्रांनो प्रोपेक्स सुपर जे आहे तर प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन तर हे सुद्धा आपण पंधरा लिटर पंपासाठी पंचवीस एम एल हे आपण फवारणीसाठी प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो कापूस पीक जर अशा पद्धतीने पाच ते साडेचार किंवा सहा सहा फुटापर्यंत किंवा साडेपाच फुटापर्यंत जर आपला कापूस पीक वाढलेला असेल तर याला आपल्याला वेळीच नियंत्रण करायचं आहे, जेणेकरून कापूस पिकामध्ये बोंडाची संख्या जास्तीत जास्त होण्यास मदत मिळणार आहे, बोंडाची साईज त्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. यासाठी मित्रांनो एक तर आपण शेंडा खुडणी करू शकता, एक इंचाचा शेंडा त्या ठिकाणी कट करू शकता, किंवा आपण त्यामध्ये जर शेंडा खुडायचा नसेल तर त्यामध्ये आपण पी जी आरचा वापर करू शकता. पी जी आरमध्ये आपण टाबोली हे पी जी आर घेऊ शकता, कल्टार हे पी जी आर घेऊ शकता, किंवा मित्रांनो त्यामध्ये जे चमत्कार आहे तर ते सुद्धा आपण पी जी आर घेऊ शकता. तर चमत्कार आपल्याला पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचा आहे, किंवा कल्टार किंवा टाबोली जर घेतलं तर टाबोली आपल्याला तीन एम एल आणि कल्टार हे पाच एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण फवारणी ही घेऊ शकता. त्यानं बेस्ट सिलिकॉन स्टिकर हे दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी टाकू शकता. मित्रांनो आता ज्या शेतकऱ्याची कापूस पीक हा वाढलेला नाही मग यांनी शेंडाही खोडायचा नाही आणि त्यामध्ये पिजारी घ्यायचं नाही. मग त्या शेतकऱ्याने या ठिकाणी जे टॉनिक आहे त्यामध्ये इसाबियन टॉनिक आहे, टाटा बहार टॉनिक आहे. तर मित्रांनो अशा टॉनिकचा त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो इसाबियन आणि टाटा बहार जर आपण घेतलं तर त्यामध्ये चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण कापूस पिकामध्ये या स्टेजमध्ये आपण फवारणी करू शकता. किडीला रोगाला त्यामध्ये नियंत्रण करू शकता आणि जास्तीत जास्त पात्याचं रूपांतर हे बोंडामध्ये त्या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.